नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. दारू पिण्यासाठी पैसे न दिल्यानं रिक्षा चालकावर तीक्ष्ण हत्याराने वार केल्याची बीडमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. बीडमध्ये गुन्ह्यांच्या मालिकांचं सत्र सुरूच आहे. बीडमधील गुन्ह्यांच्या मालिकांच्या सत्रामुळे सामान्य नागरिक पुरते हैराण झालेत. बीड शहरातील सुभाष रोडवर अत्यंत दुर्दैवी घटना घडली असून दारू पिण्यासाठी पैसे न दिल्यानं रिक्षा चालकासह प्रवाशावर धारदार शस्त्रानं सपासप वार करण्यात आले. यामध्ये रिक्षा चालक सिकंदर अहमद पठाण हे जखमी झाले असून आकाश आनंद जाधव वय पंचवीस वर्ष हे दोघे जण जखमी झालेत. त्यांच्यावर बीड जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सिकंदर अहमद पठाण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यात कलम एकशे नऊ आणि तीनशे बावन्न ॲट्रॉसिटीनुसार आरोपी सागर राजाभाऊ खांबे यांच्यावर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याचा पुढील तपास पोलीस उपअधीक्षक विश्वंभर गोल्डे हे करत आहेत.